पण एक दिवशी भगवान शंकराला कर्मना गेलं. महाराज का कर्मना गेलं ऐका. भगवान शंकराने भगवान विष्णूचे दहाचे दहा अवतार पाहिले. राठोड साहेब दहाचे दहा अवतार पाहिले आणि त्याला एक अवतार आवडला. कोणता हो? श्रीकृष्णाचा आठवा अवतार आवडला. आणि आठवा अवतार आवडल्यानंतर माझे भगवान शंकर वैकुंठामध्ये जातात आणि म्हणतात, भगवान काय तुमचं रूप आहे हो आठव्या अवतारामधलं? कसलं आठव्या अवतारामधलं काय रूप आहे? काय तुम्ही गोंडा सती महाराज श्रीकृष्णाचं रूप बघा तुम्ही, त्याचं लक्षण कसं आहे ध्यानात ठेवा. ऐका, भगवान श्रीकृष्णाने खांद्यावर कांबळी घेतली आहे, हातामध्ये
खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी चारितस धेनू, सावळा जगजेठी धेनू, सावळा जगजेठी
खांद्या
धेनू सावळा जगजेठी धेनू सावळा जगजेठी.
खांद्यावर कांबळी, हातामध्ये काठी, चारी तसे धेनू सावळा जगज्योती. महाराज भगवान श्रीकृष्णाचं रूप माझ्या महादेवाला आवडलं आणि माझ्या महादेवानं सांगितलं, भगवान मला देखील तेच रूप घेऊन अवतार घ्यायचा आहे आणि अवतार घेऊन मला काय करायचंय? तुम्ही गाई वळल्या, तुमच्या हातामध्ये काठी होती, खांद्यावर कांबळ होती, तुम्ही गाई वळल्या, पण मला अवतार घ्यायचा आहे, अकोळ ह्या गावामध्ये अवतार घ्यायचा आणि मी अवतार घेणार आहे. म्हणून महाराज माझ्या भगवान शंकराने भगवान विष्णूची परवानगी घेतली. का? भगवान शंकराची गुरु भगवान विष्णू आहेत आणि भगवान विष्णूची गुरु भगवान शंकर आहेत. हे दोघं एकमेकाचं भजन करतात. भजन करी महादेव, राम पूजे सदाशिव. भजन महादेव करतो तर राम महादेवाची पूजा करतो. हे दोन एकच आहेत म्हणून त्याची परवानगी घेतली आणि आकोळ्या गावामध्ये अवतार घेतला. विठ्ठल धनगराचे कुळी अवतार झाला, धनगराचे कुळी अवतार झाला,
धनगराचे कुळी अवतार झाला, धनगराचे कुळी अवतार झाला.
उतरावया आला. हा महाराज ऐका मंडळी, धनगराचे कुळी अवतार झाला न उदरावया आला दीन जना. दीन जनाचा उद्धार करण्यासाठी माझ्या भगवान शंकराने धनगराच्या कुळामध्ये अवतार घेतलेला आहे.
अवतार संत महात्म्याचा झाला. कोणतं गाव आहे? अकोळ नावाचं गाव, बेळगाव जिल्हा, चिकोडी तालुका. आणि अकोळ ह्या गावामध्ये माझ्या भगवान शंकराने बाळूमामाचा अवतार घेतलाय. तुकाराम महाराज माझ्या बाळूमामाने सोमवारी जन्म घेतलेला आहे. अश्विन शुद्ध द्वादशी, वार सोमवार साली माझ्या बाळूमामाचा जन्म झालाय. कशासाठी झाला? या दीन जनाचा उद्धार करायचा होता. ऐका, दीन जनाचा उद्धार करण्यासाठी माझ्या बाळूमामाने सामान्य माणसाचा अवतार घेतलेला आहे. किती सामान्य, किती साधं रूप आहे. गुलाबी कलरचा फेटा बाळूमामाच्या डोक्याला आहे, हातामध्ये काठी, खांद्यावर घोंगडी. महाराज आमचे दास महाराज म्हणतात, सत्य शिवाचा अवतार आणि बाळूमामा संत थोर. असा माझा बाळूमामा संत थोर आहे. या संतांच्या दारात आल्याला भक्त कधीच विनमुख जात नाही. माझ्या बाळूमामाने अनेक जणांचे नवस पूर्ण केले हे ध्यानात ठेवा. पण माझ्या बाळूमामाच्या दरबारात येत असताना अहंकार अभिमान दूर करून यायचा, तरच माझा बाळूमामा पावतो हे ध्यानात ठेवा. मी बडा म्हणून झालो तर बाळूमामा कधीच पावणार नाही, ध्यानात ठेवा. बाळूमामा हा देव, बाळूमामा हा संत सामान्य लोकाचा आहे, सामान्य लोकांचा. हे बघा, माझ्या भगवान शंकराचा अकरावा अवतार भगवान बजरंगबली हनुमंतरायाचा अवतार गावोगावी माझ्या मारुतीरायाचे मंदिर आहेत दादा. भाऊ अण्णा हे ध्यानात ठेवा, एक दिवस असा येईल प्रत्येक गावामध्ये माझ्या बाळूमामाचा एक एक मंदिर राहील. प्रत्येक गावामध्ये गाव मंदिर. ऐका, भोळा बाबळा झाला, हे बाळूमामा मला हे होऊ दे ते होऊ दे, कसलाही नवस होते पावतो. चमत्काराला नमस्कार आहे महाराज. सामान्य लोकांचा माझ्या बाळूमामाने अवतार घेतलाय हो. ऐका, अनेक संतांना नामस्मरण करावं लागतं, देवाचं नामस्मरण करावं लागतं. देवाचं नामस्मरण केल्यानंतर तो देव फळ देतो. पण माझ्या बाळूमामानं नामस्मरण माझं कधी करा असं कधी सांगितलं नाही. अरे तुम्हाला जर संकट पडलं, हातात दगड घ्या, दगड. ए बाळूमामा, माझ्यावर संकट आहे, माझं संकट सोडव. शंभर टक्के संकट सोडणार माझा बाळूमामा आहे. सज्जन हो माय बापा, संत महात्म्याचा हे जे प्रचार आहे, हे जे कार्य आहे, ह्या संत महात्म्याने जे कार्य केलेलं आहे हे देवाला जमलं नाही पप्पू महाराज, नाही जमलं देवाला. ऐका प्रमोद महाराज, माझे नारद वाल्या कोळ्याला भेटला, परिणाम वाल्याचा वाल्मिक ऋषी झाला आणि प्रभू रामचंद्र भेटला असता एका बाणात मारून टाकला असता. वाल्याचा वाल्या कोळी, वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी करण्याची ताकद संत महात्म्यामध्ये आहे, देवामध्ये नाही. म्हणून ते देव संत महात्म्याची सेवा करतात आणि त्या संत महात्म्याच्या संगतीमध्ये राहतात. का जे मी कार्य करू शकलो नाही ते माझे संत महात्मे करू शकतात. म्हणून संतांचं सुख माझ्या देवाला वाटते. बघा महाराज, संतांचे सुख झाले या देवानं म्हणून सेवा करी त्यांची. ऐका, अशी संतांची ताकद आहे. आणि या बाळूमामाच्या दरबारामध्ये सेवेला किंमत आहे. तुम्ही कसलीही सेवा करा, चटया उचलायची करा, जीव वाढायची करा, पालखी पुढी नाचायची करा, ही एक सेवा आहे. आणि हे महाराज आनंद माझ्या बाळूमामाला होतोय. का माझ्या भगवान शंकराने विचार केलाय. का विचार केला? पहिला अवतार माझा निवृत्तीनाथ म्हणून झालाय, पण मला काही करता आलं नाही. काय केलं निवृत्तीनाथानं? फक्त माझ्या ज्ञानोबरायला ज्ञान दिलंय, बाकी काहीच केलं नाही. म्हणून माझ्या भगवान शंकराला वाटलं हो की आपण बाळूमामा या रूपाने प्रगट व्हावं आणि या सामान्य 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 लोकांची सेवा करावी, आड अडचणी भागवाव्या, त्या सामान्य लोकांचा उद्धार करावा. म्हणून महाराज माझ्या बाळूमामाचा अवतार झालाय. ऐका, आमचे दास महाराज म्हणतात, माझ्या बाळूमामाचा अवतार आदमापूर मध्ये झाला, समाधी स्थापन तिथं झाली, पण आखोळ या गावामध्ये सामान्य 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 धनगराच्या कुळी अवतार झालाय. सात्विक धनगर होता तो, माझ्या भगवान विठ्ठलाचा परम भक्त होता तो. संत हे कोणाच्या पोटी अवतार घेत नाहीत हे ध्यानात ठेवा. मायाप्पा अरभावे यांच्या पोटी व त्यांची पत्नी सुंदराबाई यांच्या पोटी माझ्या जगद्गुरु बाळूमामांचा अवतार झालाय. उग कुणालाही माझ्या पोटी देव जन्माला यावा अशी इच्छा जरी केली तर होत नाही. त्याला पवित्र कुस लागती, पवित्र कुळ लागतं, पवित्र, हे ध्यानात ठेवा.